नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोऱ्याचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित, कार्यकर्त्यासह मुंबईकडे रवाना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार प्रवेश. पाचोरा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिलीप भाऊ वाघ यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. ते आज सत्तावीस मे आपल्या शेकडो कार्यकर्त्यासह मुंबईकडे रवाना झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्ष प्रवेशाचा औपचारिक कार्यक्रम पार पडणार आहे. राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसापासून वाघ यांच्या भाजप प्रवेशाबाबत जोरदार चर्चा रंगली होती. अखेर त्यांनी या चर्चांना पूर्णविराम देत भाजपमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाढते असंतोष, पक्षातील निर्णय प्रक्रियेतील दुर्लक्ष तसेच स्थानिक राजकारणात वाढती मर्यादा यामुळे वाघ यांनी हा मोठा निर्णय घेतल्याचं सूत्राकडून समजते. दिलीप वाघ यांच्या नेतृत्वाखाली शेकडो समर्थकही त्यांच्यासोबत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे पाचोरा तालुक्यातील राजकीय समीकरणामध्ये लक्षणीय बदल होण्याची शक्यता आहे. विशेषतः आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला या प्रवेशामुळे मोठा बळकटीचा फायदा होणार आहे. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष, भाजपचे वरिष्ठ नेते उपस्थित राहणार असून वाघ यांना पक्षात स्वागत करण्यासाठी विशेष नियोजन करण्यात आलं आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.